आमदार गायकवाड यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील स्वच्छतेची केली पाहणी. आमदार निवासात स्वच्छतेच्या मुद्द्यावरून राडा झाल्यानंतर विरोधकांकडून टीकेची झेंडा उठवला गेला. आमदार गायकवाड यांच्या मतदारसंघातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील स्वयंपाक घराच्या जवळ प्रचंड घाणीचे साम्राज्य दिसून आले. त्या घटना माध्यमात प्रसारित झाल्यानंतर आमदार गायकवाड यांनी बुलढाणा शहर गाठले व प्रथम जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन स्वच्छतेची पाहणी केली. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक व अधिकाऱ्यांना चांगलेच झापले व इमारती जीर्ण झाल्या आहेत त्या तत्काळ नष्ट करून नवीन निर्माण करा व स्वच्छता कायम ठेवा अशा सूचना सुद्धा आमदार यांनी दिल्या आहेत.
यांच्या याच्याकरता मोकळा होतो, पार्किंग करता, गार्डन करता, हा पण यूजमध्ये येऊन जातो. म्हणजे पुढची करून टाका. तो यांच्या जे दोन तीन मजली घेतात रेकॉर्ड तिकडे जाऊ द्या. हा, हे सगळ्यामधल्या बिल्डिंग मोकळ्या.
धोबी घाट है सर, ऐसा है, व्यवस्था नहीं है, पानी करता सब
मी देशमुख साहेब,
भाऊ, तुम्ही आज कशासाठी पाहणी केली? सिव्हिल सरकारी दवाखान्यामध्ये काय नेमकं पाहणी झालं आपलं?
सरकारी दवाखान्यामध्ये एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रजकालीन असल्यामुळे भंगार पडलेल्या आहेत. इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे, सी एसला ऑफिस नाही आहे. आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि का का कार्डियाक कातलेची पाहणी केली. एम आर आय मला आम्हाला लवकर चालू करायचं आहे. या सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलद गतीने व्हाव्या याकरता मी आज व्हिजिट केल्या आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमारती ज्याची आता गरज आहे त्या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल आर्किटेक्टकडनं प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुटीत झाला पाहिजे. कारण इथं इतके एवढा ट्रॅफिक या ठिकाणी होतो की पेशंट आला तर त्याला वेळेवर सेवा मिळत नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर ते रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातं आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटलला खूप या ठिकाणी त-, तंग आलेला आहे. आणि मग सगळ्या गोष्टीची पाहणी मी तासभरापासून करत आहे आणि लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सुविधा लोकांना देता यावी, चांगल्या इमारती इथे उभारण्या उभारता याव्या याकरता मी हे आजचं नियोजन केलेलं आहे.